सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न भारताचा महामानव, संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देह पंचतत्वात विलीन झाला. त्यांची अंत्ययात्रा लाखो अनुयायांचा अश्रूंनी ओथंबलेला सागर. पण या इतिहासाचा एकमेव दृश्य पुरावा आज आपल्याला पाहायला मिळतो, कारण त्या दिवशी एक व्यक्ती एका कॅमेरासह मुंबईच्या स्मशानभूमीत पोहोचला होता. तो म्हणजे नामदेवराव व्हटकर. त्या काळात व्हिडिओ कॅमेरे नव्हते. फिल्म रीलवर चित्रीकरण म्हणजे अत्यंत खर्चिक, अवघड आणि जोखमीचं होतं. पण व्हटकरांनी न विचारता, न थांबता इतिहास जतन करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याकडे ना सरकारी परवाना होता ना सुविधा, तरी त्यांनी आपली फिल्म रील तयार केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अंत्ययात्रेचे प्रत्येक क्षण जगासाठी अमर करून ठेवले. जर नामदेवराव व्हटकर नसते तर कदाचित आपण आज बाबासाहेबांच्या त्या ऐतिहासिक अंत्ययात्रेचे दृश्यच पाहू शकलो नसतो. इतिहास लिहिणारे अनेक असतात, पण इतिहास कैद करणारे फार थोडे असतात. नामदेवराव व्हटकर हे त्याच दुर्मिळ लोकांपैकी एक होते. त्यांचं काम म्हणजे एक दृश्यदान, जे आज प्रत्येक आंबेडकरी मनात जिवंत आहे. थेट वार्ताकडून या ऐतिहासिक व्यक्तिमत्वास विनम्र अभिवादन. धन्यवाद.